नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मंजुषाची कविता, कवितेची मंजुषा, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी Manjusha Thaware तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. अहो, बघता बघता 2025 संपत आलं, 2 दिवस राहिलेत फक्त, आणि माझी ह्या वर्षभराची कविता नाही आली, वर्ष अखेरीची कविता नाही आली, असं तर होणार नाही. त्यामुळे आज तुमच्यासमोर ही एक माझी वर्षाखेरची कविता घेऊन आली आहे. बघा कशी वाटते. म्हणजे काय होतं नवीन वर्ष? नवीन वर्ष हे कॅलेंडर वर्ष आहे, इंग्रजी वर्ष आहे, तरी सुद्धा आपण भिंतीवरचं कॅलेंडर बदलणार आहोत ना, त्याची ही कविता. कॅलेंडरच्या शेवटच्या पानावरली शेवटची तारीख 31 डिसेंबर. कॅलेंडरच्या शेवटच्या पानावरली शेवटची तारीख 31 डिसेंबर. उद्यापासून लागेल तिथे पुन्हा नवे कॅलेंडर त्याच जुन्या भिंतीवर. जुने उतरणार नवे चढणार, जुने उतरणार नवे चढणार, सृष्टीचा हा नियम आहे. पिवळे गळणार, पिवळे गळणार, अंकुर फुटणार, निसर्गाची ही किमया आहे. आयुष्याच्या या प्रवासातील एक वर्ष मागे सरले. आयुष्याच्या या प्रवासातील एक वर्ष मागे सरले. वसंताची आस मनात जागी, निष्पर्ण जरी वृक्ष झाले. सूर्यास्त तर रोजचाच, सूर्यास्त तर रोजचाच, तरी शशी असतो निशेचा. अमावस्येचा मिट्ट अंधार, तेव्हा उजेड असतो ज्योतीचा. जुने कढ नकोच आता, जुने कढ नकोच आता, उद्या नित्य नूतन आहे. बरोबर ना? जुने कढ नकोच आता, उद्या नित्य नूतन आहे. झाले गेले विसरून जाऊ, आज मात्र चिरंतन आहे. खेद नको अन खंत नको ती, झालं गेलं विसरून जाऊ. खेद नको अन खंत नको ती, सरत्या क्षणाला केवळ साक्षी. वर्तमान जगता मनापासूनी, भविष्याची उज्ज्वल नक्षी, भविष्याची उज्ज्वल नक्षी. हीच तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. पुन्हा पुन्हा भेटत राहू यासाठी सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबण्याची गरज आहे, म्हणजे माझ्या स्वरचित कविता तुमच्यापर्यंत पुन्हा पुन्हा पोचत राहतील. धन्यवाद मंडळी, तुम्ही सर्वांनी मला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभारी आहे. पुन्हा भेटूया. नवीन वर्षाच्या खूप खूप, 2026च्या खूप खूप शुभेच्छा देते.